जय हिंद नागरी सहकारी पतसंस्था विसावी वार्षिक सर्वसाधारण सभा व्यासपीठावरील या सभेचे अध्यक्ष विद्यमान पतसंस्थेचे अध्यक्ष गुलाबशेठजी नेरकर. जय हिंद हे नाव ऐकल्यावरती काही व्यक्तींची आठवण मनामध्ये आल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्याच्यामध्ये मार्गदर्शक तात्यासाहेब गुंजाळ, अरविंदजी लंबे साहेब यांना मी अभिवादन करतो. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी जय हिंदची वार्षिक सभा ही खेळीमेळीत पार झाली आणि सगळे विषय तुम्ही सर्व सभासदांनी एकमताने काही प्रश्न विचारून त्याला मंजुरी दिली. मी नेहमीच सगळीकडं जाऊन सांगत असतो की एखाद्या वार्षिक सभेमध्ये पुढनं जर प्रश्न आला नाही आणि सगळे विषय एकमताने मंजूर झाले, त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एक तर संस्था खूप चांगली चालली किंवा दहशतीखाली चालू आहे आणि कोणीच प्रश्न विचारू शकत नाही. तुम्ही लोकांनी प्रश्न विचारले आणि ही लोक जर उत्तर देऊ शकली नाही तर मग संस्था काय नीट चाललेली नाही. पण आज राजे असेल, सर असतील, रासकर साहेब आहेत, सतीशराव आहेत, ह्या लोकांनी प्रश्न विचारले आणि त्यांचे व्यवस्थापक असतील, संचालक असतील, ऑडिटर असतील, या लोकांनी त्याची उत्तरं दिली, म्हणजे ही संस्था चांगली चाललेली आहे. गोल्ड लोनमध्ये हळूहळू एन एम शेटने उल्लेख केला, भरारी घेत चाललेली आहेत आणि ती सध्या काळाची गरज आहे. समोरच्याची अडचण दूर होती आणि संस्थेची पण अडचण दूर होती. जमीन मॉर्गेज घेतली आणि यदा कदाचित माणूस थकला तर त्याला वर्ष दीड वर्ष लागतं वसुलीला, पण सोन्याचं आपल्याला कळालं हा भरूच शकत नाही तर सोनं विकून संस्थेचे पैसे आपण लगेच घेऊ शकतो. आणि व्यवसायाचा जो मुद्दा राहिला तर जसं आपण कर्ज देतो एन एम शेट, तसंच सोने तारणाला पण सिस्टीम आहे. त्याला नाममात्र सभासद करून घेणे, त्याची प्रोसेसिंग फी घेणे, ती आपली उत्पन्नाची बाजू झाली आणि त्याच्यामध्ये आपण पुढं सोने तारणामध्ये पुढे चाललेलो आहोत. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मी गुलाब शेटने मला सांगितलं की तदनंतर आतापर्यंत अडीच कोटीची आपली वसुली झालेली आहे. म्हणजे एन पी एचा जो आकडा आहे तुम्ही पुढच्या वर्षी जो झिरो करायचा तो निम्म्याने खाली आणलेला आहे. हा हा म्हणून सगळ्या व्यवस्थापक असतील किंवा कर्मचारी की पुढच्या वर्षी तिथं आकडा शून्य येणार आहे.
बऱ्याचशा पतसंस्था सुरुवात करताना एन पी ए आमचा शून्य आहे, शून्य आहे, शून्य आहे असं करत पुढं चालतात आणि एक सात आठ दहा वर्ष झाले तर तो शून्यावरती पुढे एक लागतो, दोन लागतो, तीन लागतो आणि नंतर माहिती घेतली तर सांगितलं जातं की जुनं नवीन करून आम्ही शून्य एन पी ए ठेवलेला आहे. मग तसं तर जैन करणार नाही, कारण अडीच कोटी तुम्ही आत्ताच वसूल केले आणि अजून दोन चार कोटी वसूल केले तर तुम्ही मार्च उजाडायच्या आधीच झिरो एन पी ए झाले. सांगितले मला अडीच कोटी त्यांनी. त्यामुळे जैनचा कारभार हा चांगला चाललेला आहे, आपल्याला सगळ्यांना निदर्शनात येते. आदर्श उपविधीचा विषय निघाला, त्याची उत्तरं सगळ्यांना मिळाली. एल एम शेटनी सांगितलं, ऑडिटर आमचे मार्गदर्शक बिन्नी साहेबांनी सांगितलं. हे आपल्यावर लादलेलंच आहे, पण हे आपल्या हितासाठी लादलेलं आहे. उपविधी म्हणजे काय? कायद्याच्या खाली आपण केलेली एक नियमावली, त्याचं हित कोणाचं आहे तर सभासदांचं आहे आणि ती आपण लागू केली तर त्याच्यात संस्था सुद्धा चांगली चालणार आहे आणि सभासदांचा तुझे फायदा होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी शासन अभ्यासपूर्वक काही गोष्टी आपल्यावर लादतं आणि हे सुद्धा विचारतं की याच्यात दुरुस्ती असेल तर आम्हाला सांगावी. ही ज्यावेळेस लागू केली ना, आठ महिन्यापूर्वी श्रीराम पतसंस्थेच्या रघुकुल हॉलमध्ये आदर्श उपविधी दुरुस्तीसाठी शासकीय लोक आपल्याकडे आली होती आणि वेगळ्या वेगळ्या पतसंस्थेचे आम्ही सर्व व्यवस्थापक तिथं बोलवले. त्या मीटिंगमध्ये काही मुद्दे आम्ही त्यांना सांगितले, असे त्यांनी प्रत्येक ठिकाणी घेतले असेल, जुन्नरला घेतली, आंबेगावला घेतली किंवा महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी घेतली. तेव्हा कुठं हे कायदे बनवण्यामध्ये त्यांना यश आलं असेल, काही चुकलं असेल, माणूस आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची सुद्धा संधी त्या लोकांनी आपल्याला दिलेली आहे. पतसंस्था ह्या जुन्नर तालुक्यामध्ये दोनशे आहे, शेजारच्या तालुक्यात गेलो तर तिथं पन्नासच आहे, अजून खेडला गेलो तर तिथं त्याच्यापेक्षाही कमी आहे. आंबेगाव तालुक्याला सहकार मंत्री राहिलेले आहेत, पण तिथं काही सहकारी पतसंस्था वाढल्या नाहीत. आपला तालुका एकमेव तालुका आहे, पुणे जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये, की त्याच्यामध्ये सगळ्यात जास्तीच्या पतसंस्था आपण सगळ्या लोकांनी चालू केलेल्या आहेत. याच्यात दोन फायदे झाले. आपल्या ग्रामीण भागातल्या ज्या व्यक्तीला कर्ज पाहिजे त्या गावामध्ये त्या संस्थेमधनं त्याला मिळालं आणि त्या गावाची प्रगती दळणवळणमध्ये पैशाचं चलन फिरायला लागलं, आंबे आपला तालुका समृद्ध झाला, कर्ज घेणारा सुद्धा समृद्ध झाला आणि कर्ज देणारी जी संस्था ती सुद्धा समृद्ध होत चाललेली आहे. काही बोटावर मोजण्या इतक्या काही पतसंस्था बंद असतील किंवा अडचणीत असेल तर फेडरेशन त्याच्यामध्ये लक्ष घालून त्या पतसंस्था सुधारवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे.
फेडरेशन आता काय करतंय, तर मला मगाशी विचारण्यात आलं की आपल्याला ट्रेनिंगसाठी किंवा काही संस्थेला आपण व्हिजिट देऊ शकतो का? तर महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी कोऑपरेटिव्ह क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी पूर्वी पतसंस्था होती, बुलढाणा अर्बन, जी भारतामधली आता सगळ्यात मोठी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक झालेली आहे. त्यांचे चारशे गोडाऊन आहेत, त्यांच्या शाळा आहेत, कॉलेज आहे, त्यांचं तिरुपती देवस्थानच्या तिथे एक हॉटेल सुद्धा आहे आणि नव्याने अयोध्याचं जे मंदिर आहे तिथं सुद्धा ते हॉटेल बांधतायत. हे कशासाठी करतायत? तर बुलढाणा क्रेडिट कोऑपरेटिव्ह अर्बनचा जो सभासद आहे तो जर तिरुपतीला गेला तर नाममात्र दरामध्ये त्याला तिथं रूम मिळाली पाहिजे. त्याचं पिकवलेलं पीक जर मार्केटमध्ये विकलं गेलं नाही तर ते नाममात्र दरामध्ये त्या गोडाऊनमध्ये ठेवता आलं पाहिजे. अशा त्यांनी वेगवेगळ्या सभासदांच्या हितासाठी चालू केलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या पाहण्यासाठी जुन्नर तालुक्यामधल्या ह्या ज्या दोनशे पतसंस्था आहेत त्याच्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये शंभर संचालक जे जे इच्छुक असतील त्यांना फेडरेशन दोन दिवसाच्या प्रशिक्षणासाठी आम्ही बुलढाणा कोऑपरेटिव्ह अर्बनला घेऊन जाणार आहोत. त्याचे जे संस्थापक आहेत राधेश्यामजी चांडक, आम्ही त्यांना विनंती केली की ज्या वेळेस आम्ही तालुक्यामध्ये प्रशिक्षणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेणार आहोत, तुमच्या आम्हाला वेळ द्या. त्यांनी सांगितलं पतसंस्था किंवा सहकार क्षेत्रामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर निश्चित मला बोलवा, मी माझं मार्गदर्शन त्या ठिकाणी तुमच्यासाठी देणार आहोत. हे लोक आम्हाला कधी भेटायला लागले? ज्यावेळेस आम्ही सहकार क्षेत्रात स्वतःच्या खिशातले पैसे घालून महा मुंबई असेल, नागपूर असेल किंवा शिर्डी सारख्या ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग सेंटर आहे की सहकारात आपण काम केलं तर आपल्या संस्थेचे जे सभासद आहेत यांच्यासाठी त्याचा फायदा होईल. गुलाब शेठ असेल, मी असेल, आमचे बांगर साहेब आहेत, आमचे शैलेशजी गायकवाड आलेले आहेत, प्रवीण दादा इथं बसलेले आहेत डेरे, ही सगळी आम्ही फेडरेशनचे मंडळी जिथं जिथं ट्रेनिंग प्रोग्राम असेल खिशातले पैसे घालून ट्रेनिंग घेण्यासाठी, जसं गुलाब शेठ म्हणले की आदर्श उपविधी यदा कदाचित आम्हाला अजून बारकावे कळाले नसतील तर ते कळण्यासाठी आम्ही लोक तिथं जाऊन बसतोय. अजून आम्ही विद्यार्थी म्हणून बऱ्याचशा ठिकाणी फिरतो तेव्हा कुठं आम्हाला याच्यातलं थोडंफार नॉलेज येतं आणि आम्ही तुमच्या समोर ते सादर करू शकतो. काल सुद्धा गुलाब शेठ सकाळी मुंबईला गेले, संध्याकाळी सात वाजता परत आले. राज्यातली जी शिखर बँक आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, त्याचे जे आत्ता प्रशासक आहेत विद्याधरजी अनास्कर, त्यांची मार्गदर्शनाची मीटिंग राज्य फेडरेशननी लावली होती. त्याचं ट्रेनिंग घ्यायला सुद्धा स्वतः गुलाब शेठ जाऊन आले. आम्हाला त्यांनी सांगितलं की चला बाळांना, आपल्याला त्याच्यामध्ये नॉलेज मिळेल, पण काही संस्थेच्या वार्षिक सभेमुळे आम्ही तिथे जाऊ शकलो नाही.
याचा फायदा हा आपल्या सभासदांसाठी होतो. त्यामुळे फेडरेशन जे दहा वर्षापूर्वी महादेव शेठ वाघ यांनी स्थापन केलं होतं त्याला साथ द्यायला काही मंडळी होती, त्यांनी नव्याने ती जबाबदारी आमच्यावरती टाकली आणि आम्ही सगळेजण समर्थपणे गेल्या दीड महिन्यापूर्वी आमची निवड झाली आणि गेल्या दीड महिन्यामध्ये आमच्या जवळजवळ सात आठ मीटिंग झाल्या असेल, ज्या की महिन्याला एक झाली पाहिजे. आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढला, प्रत्येक गटामध्ये जाऊन त्या गा पतसंस्थेच्या मीटिंग घेतल्या, त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्या अडचणींवरती मात करण्याचं काम आमचं फेडरेशन करत आहे. नव्या दमाची नवीन लोक त्या फेडरेशनला आल्यामुळे त्याला नवीन संजीवनी मिळालेली आहे आणि याचा फायदा तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सभासदाला मिळणार आहे. आपल्या तालुक्यात दोनशे पतसंस्था जवळजवळ अडीच ते दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे कोटींच्या ठेवी आहेत आणि अठराशे ते एकोणीसशे कोटी कर्ज वाटप आपल्या तालुक्यामध्ये केलेले आहे. ह्या फक्त आपल्या तालुक्यात रजिस्टर झालेल्या पतसंस्थेची मी आकडेवारी तुम्हाला सांगतोय. अशा मुंबईला रजिस्टर झालेल्या, नगरला झालेल्या, ज्यांच्या शाखा आपल्या इथं आलेल्या आहेत, यांची सुद्धा दोन अडीच हजार कोटींच्या ठेवी आपल्या लोकांनी त्यांच्यामध्ये पण ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तालुका हा आपला खूप समृद्ध आहे. आपल्या तालुक्यामध्ये कृषी प्रधान असल्या कारणाने कृषी मालाला वाव चांगला आहे, मुंबई जवळ आहे, प्रत्येकातल्या कुटुंबातला एक व्यक्ती मुंबईला व्यापार करण्यासाठी गेलेला आहे. त्यामुळे आपण सगळेजण जे कमवतो ते संस्थेमध्ये ठेवतो, संस्था त्याच्यावर डिव्हिडंड देत असेल, तुम्हाला दिवाळी भेटवस्तू देत असेल, आपण याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. आणि संस्थेने जर ट्रेनिंग प्रोग्राम ठेवला सभासदांचा तर सगळ्यांनी जरूर या, कारण याच्यात तुमचं हित आहे की संस्था कशी कारभार केला पाहिजे, संचालकाचे आधार काय, सभासदांचे अधिकार काय, हे सगळं आपल्याला कळालं पाहिजे. तुम्ही इथं बोलवलं, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल जय हिंद परिवाराचे मी आभार मानतो.